व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की हा व्हिडिओ कोणत्याही अँगलने पेड नाही आहे. ह्याचं मी तुम्हाला प्रूफसुद्धा देऊ शकते. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक नाहीच टाकणार आहे, सो that तुम्हाला कळेल की हा व्हिडिओ पेड नाही आहे. आम्ही हे फक्त तुम्हाला एक इन्फॉर्मेशन पोहोचवण्यापुरता करतोय, जस्ट सो you know की हा व्हिडिओ बायस्ड नाही आहे. Kiwi credit card is an Axis Bank credit card. हा credit card life time free credit card आहे, ज्याला ॲक्सिस बँकनी 1.5-2 वर्ष आधी लॉन्च केलं होतं. म्हणजे आतापर्यंत आपण बघू शकतो की ॲक्सिस बँक आणि येस बँक या दोघांबरोबर किवीचा टायअप आहे. तर तुम्ही हा कार्ड ह्या दोन्ही बँकपैकी कुठेही घेऊ शकता. ऑल्सो हा एक व्हर्च्युअल credit card आहे, ज्याला ॲक्सिस बँकने स्पेसिफिकली UPI ट्रान्झॅक्शन्सवर कॅशबॅक कमवण्यासाठी काढलेला. ह्याला as a RuPay card launch केलं गेलं होतं. आणि जस्ट because you know, NPCIमध्ये फक्त रुपे नेटवर्कचे कार्ड्सच UPIशी लिंक होऊ शकतात आणि हे UPI features बाकी कार्ड नेटवर्क्समध्ये नाही आले आहेत, जसं की व्हिसा, मास्टर कार्ड. आता ह्या कार्डचा सर्वात मोठं USP काय माहिती आहे? तुम्ही हा कार्ड UPI ट्रान्झॅक्शनसाठी वापरून 5%पर्यंतचं कॅशबॅक मिळवू शकता. पण हा एवढं लक्षात ठेवा की हे फ्लॅट 5% नाही आहेत, that is up to 5% आहेत. आता ह्याची सर्व डिटेल्स आपण पुढे व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. प्लस ह्यात तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी एअरपोर्ट लाऊंज ॲक्सेस पण मिळतो, which is good for life time free credit card. आता ह्या फीचर्स सकट बरेच लोक ह्या kiwi क्रेडिट कार्डला 2024-25चा बेस्ट credit card असं बोलतात. खरंच हा कार्ड तेवढा तगडा आहे का, किंवा हे फक्त एक मार्केटिंग गिमिक आहे आणि तुम्हाला हा कार्ड घेतला पाहिजे, हा कार्ड एवढाच सुपर्ब आहे? हे सगळं तुम्ही जाणून घ्याल या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी बघूया याचं रिवॉर्ड स्ट्रक्चर कसं आहे, कारण आपल्या सगळ्यांसाठीच तो एक महत्त्वाचा पॅरामीटर असतो. ह्या कार्डने जर तुम्ही UPI transactions करता तर तुमच्या पहिल्या ट्रान्झॅक्शन्सनेच तुम्हाला रिवॉर्ड्स मिळायला सुरू होईल. रिवॉर्ड्सच्या नावावर तुम्हाला किवी पॉईंट्स मिळणार आणि हे कार्ड्स तुम्हाला तेव्हा मिळतात जेव्हा तुम्ही दर 50 रुपयाचे खर्च करतात या कार्डद्वारा. म्हणजे Kiwi points are calculated on multipliers of 50. उदाहरणार्थ, जर तुम्ही एक 50ची ट्रान्झॅक्शन करता तर तुम्हाला एक किवी पॉईंट मिळणार, ज्याची व्हॅल्यू आहे 0.25 पैसे. पण जर तुम्ही एका ट्रान्झॅक्शनमध्ये 48 रुपीज करता, म्हणजे 2 रुपये जरी कमी करता तरी तुम्हाला एक किवी पॉईंट नाही मिळणार. जर तुम्ही समजा 100ची ट्रान्झॅक्शन करता, म्हणजे दोन 50, म्हणजे तुम्हाला 2 किवी पॉईंट मिळणार. पण जर तुम्ही एका ट्रान्झॅक्शनमध्ये 98 किंवा 99 खर्च करता तर तुम्हाला एकच किवी पॉईंट मिळणार, म्हणजे 50 तुम्हाला पूर्ण खर्च केलेच पाहिजे. Just to point out, normal credit कार्ड्समध्ये असं नसतं. तिकडे कसं तुमच्या महिन्याचा टोटल स्पेंड्स बघतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला मग रिवॉर्ड्स दिले जातात. चला तर आता हे 5% कॅशबॅकची स्टोरी समजून घेऊया. त्यामध्ये पण कॉम्प्लिकेशन्स आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला जर यांचा 5%चा कॅशबॅक घ्यायचा असेल तर तुम्हाला यांची ॲन्युअल मेंबरशिप घ्यावी लागेल, ज्याचं नाव आहे किवी निऑन. या मेंबरशिपचा ॲन्युअल कॉस्ट आहे 999 प्लस GST आणि हे त्यांच्या वेबसाईटवर मेन्शन केलं आहे की 31 डिसेंबर 2024च्या आत जर तुम्ही हे मेंबरशिप घेतलं तर तुम्हाला कम्प्लिटली फ्री आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक नॉर्मल चार्ज लागतील 999 प्लस GSTचं. आणि हो, ही जी 31 डिसेंबरची वेळ आहे ती जर पुढे एक्सटेंड होईल की नाही हे तर तुम्हाला वेळच सांगेल. आता instead of saying that this card comes with an annual fee of 999 plus GST, हे लोक असं फिरून सांगतात की हा कार्ड तर लाईफ टाईम फ्री आहे, रिवॉर्डसाठी एक वेगळी पेड मेंबरशिप घ्यावी लागेल. यार, ऑनेस्टली बोलायला जाऊ ना तर मला हे फालतूचे कॉम्प्लिकेशन्स नको आहेत माझ्या आयुष्यात. ऑलरेडी किती सबस्क्रिप्शन घेऊन बसली आहे मी, Netflix, Amazon Prime, Spotify, WiFi, phone, तर मी वेगळं एक क्रेडिट कार्डचं सबस्क्रिप्शन का भरू? बट कॉम्प्लिकेशन्स इथे थांबले नाही आहेत, there are more of it. जर तुम्ही ह्यांचं ते काय ते किवी निऑनवर सबस्क्रिप्शन घेतलात 5% कॅशबॅकसाठी, तरीही सबस्क्रिप्शन चालू झाल्यावर तुम्हाला लगेच 5% कॅशबॅक मिळणं चालू होणार नाही. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला आधी 2 टक्क्याचं कॅशबॅक मिळणार, ते पण स्कॅन अँड पे वाल्या ट्रान्झॅक्शन्सवर. म्हणजे जिकडे तुम्हाला स्कॅन करून पे करावं लागेल ना, फक्त आणि फक्त त्याच ट्रान्झॅक्शन्समध्ये 2% मिळणार. बाकी ऑनलाईन स्पेंड्सवर तुम्हाला 0.50%चे कॅशबॅक मिळणार आणि हा सगळा कॅशबॅक किवी पॉईंट्सच्या फॉर्ममध्ये मिळणार, जसं आता आपण थोड्या वेळाआधी बोललो. प्लस ह्याच्यामध्ये ते स्टँडर्ड एक्सक्लुजन्स आहेत, जसं की रेंट पेमेंट, इन्शुरन्स, एज्युकेशन, ते सगळं एक्सक्लुडेड आहेत फॉर रिवॉर्ड्स. 5 टक्क्याचं कॅशबॅक कमवण्यासाठी यांचे माइलस्टोन स्पेंड्स पूर्ण करावे लागतील. आधी माइलस्टोन स्पेंड्स होते 50,000 आणि हे ॲन्युअल स्पेंडचं माइलस्टोन होतं. म्हणजे जर तुम्ही एका वर्षामध्ये 50,000 रुपये खर्च करतात तर तुम्हाला एकत्रच 2 टक्क्याचं कॅशबॅक किंवा 3 टक्क्याचं कॅशबॅक मिळत होतं. गुड पार्ट is की जर तुम्ही 50,000चा माइलस्टोन रीच करता तर तुम्हाला ओव्हरऑल 3 टक्क्याचं कॅशबॅक मिळतं आणि ह्यासोबत तुम्हाला एक free complimentary domestic lounge access पण मिळतो. जर तुम्ही 1 लाखाचा ॲन्युअल स्पेंड माइलस्टोन अचीव्ह करता तर हे कॅशबॅक तुम्हाला 4 टक्क्याचं होणार. प्लस अजून एक डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस पण मिळतो. म्हणजे जर तुम्ही 1 लाख रुपये खर्च केले तर माइलस्टोन बेनिफिट्समध्ये तुम्हाला दोन फ्री लाउंज ॲक्सेस मिळतात. आणि आता शेवटचं माइलस्टोन आहे 1.5 लाखाचं. ते अचीव्ह केलं तर तुमचा रिवॉर्ड रेट 5 टक्क्यापर्यंतचा होऊन जाईल आणि ह्याच सकट तुम्हाला third free domestic lounge access मिळेल. आता हे आपण बोललो किवी निऑन प्रोग्रामबद्दल. त्या कस्टमर्सचं काय जे ह्या प्रोग्रामचा पार्ट नाही आहेत? म्हणजे मेजॉरिटी ऑफ the customers यांना हे किवी निऑन वाला जे सबस्क्रिप्शन कॉन्सेप्ट आहे ते नाही आवडत. सो तुमच्यासारखे आणि माझ्यासारखे लोक मग जे सबस्क्रिप्शन नाही घेत किंवा सबस्क्रिप्शन घेण्यामध्ये इंटरेस्ट नसेल तर त्या केसमध्ये रिवॉर्ड्स काय मिळणार? त्या केसमध्ये तुम्हाला स्कॅन अँड पेवर फ्लॅट 1 टक्क्याचा कॅशबॅक मिळणार आणि नॉर्मल पेमेंटवर 0.50%चं. सो जर एका प्रकारे बघायला गेलो तर नॉर्मल किवी कस्टमर्सला 0.50% किंवा 1 टक्क्याचंच कॅशबॅक मिळतं. प्लस जर तुमच्याकडे जर सबस्क्रिप्शन नसेल, म्हणजे ते किवी निऑन सबस्क्रिप्शन, तर तुम्हाला एअरपोर्ट लाउंज ॲक्सेस पण नाही मिळणार. मी असं यामुळे बोलते because जे credit card युजर्स आहेत, जे लाखांचा खर्च करतात ते त्यांचं credit card पॉवरफुल ठेवायला, आणि त्यांच्याकडे बरेच कार्ड असतात जे रिवॉर्ड्सच्या व्यतिरिक्त अजून खूप काही बेनिफिट्स देतात आणि आम्ही पर्सनली त्या कार्ड्सबद्दल व्हिडिओमध्ये बोललो आहोत. आता किवी कार्डचा फायनल वर्डिक्ट देण्याआधी आपण ह्या कार्डच्या एलिजिबिलिटीबद्दल बोलूया. ह्या कार्डला घेण्यासाठी तुमचं वय 25 ते 60च्या मध्ये असलं पाहिजे, तुमचं सिबिल स्कोअर 720च्या वर असला पाहिजे आणि तुमची ॲन्युअल इन्कम 3 लाखाच्या वर असली पाहिजे. चला तर बघूया की किवी खरंच बेस्ट रुपे कार्ड आहे का आणि ह्या कार्डसाठी तुम्हाला अप्लाय केलं पाहिजे की नाही. आता बेस्ट rupay credit card हा कार्ड म्हणजे किवी आहे की नाही ह्याचं उत्तर तुम्हालाच मिळालं असेल. एकतर ह्यांची हे ॲन्युअल फीज लावण्याचा एक प्रकार किती कॉम्प्लिकेटेड आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही ते ॲन्युअल सबस्क्रिप्शन म्हणजे त्यांचं जे जे काही सबस्क्रिप्शन आहे ते तुम्ही घेता तरी त्याच्यानंतर तुम्हाला 5% कॅशबॅक अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला 1.5 लाख वर्षाचे तर खर्च करावेच लागणार आहेत UPI ट्रान्झॅक्शन्सवर. म्हणजे जर एखाद्या वेळेस त्यांनी नॉर्मल स्पेंड्सवर पण ठेवलं असतं ना तरी ठीक होतं, पण फक्त UPI transactions तर हे कठीण आहे. वर्षामध्ये 1.5 लाखचं UPI spend करण्यासाठी तुम्हाला ॲन्युअली क्रेडिट कार्डवर कमीत कमी 5 ते 6 लाखाचा स्पेंड करावा लागेल. आणि जर तुम्ही एवढं स्पेंड करणारच आहात, सो I would prefer की तुम्ही दुसरे कोणते क्रेडिट कार्ड्स घ्या, त्याच्यात चांगले रिवॉर्ड्स मिळतात. आणि राहिली गोष्ट रुपे कार्डबद्दलची, तर ह्या कॅटेगरीमध्ये मार्केटमध्ये अजून बरेच कार्ड्स आहेत, तुम्ही ते बघू शकता. बस आता लास्टमध्ये हे बघूया की तुम्हाला या कार्डसाठी अप्लाय केलं पाहिजे की नाही. बघा, all said and done, this is a lifetime free credit card असं मेन्शन केलं आहे. जर तुम्ही ह्यांचं ॲन्युअल सबस्क्रिप्शन नाही पण घेत तरी तुम्हाला 1 टक्क्याचं कॅशबॅक तर मिळणारच आहे, ते कन्फर्म आहे. म्हणजे फक्त आणि फक्त ते स्कॅन अँड पेवाल्या UPI स्पेंड्सवर, which honestly is not so bad. पण प्रॉब्लेम असा येतो ना की आपण बऱ्याच पास्ट व्हिडिओजमध्ये बघितलं असेल, असे खूप नवीन नवीन क्रेडिट कार्ड्स येतात जे लॉन्चच्या टायमाला एकदम चांगले चांगले ऑफर्स ठेवतात, बट जसंच त्यांच्याकडे कस्टमर यायला सुरुवात होते त्यांचे टर्म्स अँड कंडिशन्स बदलतात. I am sure तुम्हाला माहिती असेल की मी कोणत्या कार्डबद्दल बोलते. तर होपफुली किवीने असं केलं नाही पाहिजे. जर तुम्हाला एक कंपनी थोडेफार असे कमिटमेंट्स देते की 1 ते 1.5 वर्षामध्ये, म्हणजे पुढच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये ते त्यांचे terms and conditions mostly change नाही करणार, तर तुम्ही विचार करू शकता या कार्डला अप्लाय करण्यासाठी. त्याच्या व्यतिरिक्त तर मी रेकमेंड नाही करणार. ज्या लोकांकडे हा कार्ड आहे कमेंट्समध्ये मला सांगा की तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे या कार्डसोबत. बहुतेक तुमच्या एक्सपिरियन्सने म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स वाचून बाकी सगळ्यांची मतं बदलतील.